नमस्कार मित्रांनो, आज उडत उडत एक बातमी आली की फॉक्सकॉन ही कंपनी आता उत्तर प्रदेशमध्ये आपला प्लॅन टाकणार आहे आणि त्यामुळे मराठी पत्रकार, कदाचित सकाळचा भोंगा, इतर बर्फ बर्फ खेळणारे नेते वगैरे सगळ्यांना अचानक फॉक्सकॉनची आठवण झाली असावी आणि त्यामुळे उद्या सकाळी पुन्हा बोंबा मारायला सुरुवात होईल की महाराष्ट्राच्या फॉक्सकॉन गुजरातला जाणार होता, आता योगींच्या उत्तर प्रदेशमध्ये गेला. हा महाराष्ट्रावर अन्याय आहे, हा मराठी तरुणांवर अन्याय आहे, महाराष्ट्राला दळिद्री करण्याचा डाव आहे, काय काय म्हणजे यांची कल्पनाशक्ती अफाट आहे. आणि त्यामुळे या सगळ्या विषयावर माध्यमांनी हैदोस घालण्यापूर्वी वस्तुस्थिती काय आहे हे लक्षात घ्या. फॉक्सकॉन ही कंपनी दुसऱ्यांदा भारतात येण्याचा प्रयत्न करते, पण याआधी या कंपनीचा जो प्लॅन होता, जी योजना होती ती आणि ही याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. महाराष्ट्रात त्यांनी चाचपणी केली होती, पण शेवटी त्यांनी गुजरातमधल्या ढोलेराची निवड केली. तो जो प्लॅन्ट होता, ती जी योजना होती ती एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयाची होती आणि या योजनेच्या अंतर्गत फॉक्सकॉन भारतामध्ये सेमीकंडक्टर म्हणजे मायक्रोचिप्सची निर्मिती करणार होती. आणि या मायक्रोचिप्स माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस ते चाळीस नॅनोमीटर एवढ्या आकाराच्या होत्या आणि त्याच्यासाठी मग पाणी, जमीन, अन्य सगळ्या सुविधा, वीज, त्याच्यामध्ये कामगारांचे प्रश्न, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या ऐवजी गुजरातला पसंती दिली. त्याच्यावरनं महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांनी आणि मराठी माध्यमांनी आकाश पाताळ एक केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की या कंपनीला प्रस्ताव सादर केला म्हणजे हा प्रकल्प महाराष्ट्रात आलाच आणि मग तो गुजरातमध्ये गेला आणि मग त्याचं मोदी शाह गुजराती आहे तिथपासनं ते काय काय त्यांनी तर्कवितर्क लावणं सुरू केलं आणि त्यामुळे आता उत्तर प्रदेशमध्ये घोषणा झाल्यामुळे पुन्हा त्याच इतिहासात जाण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यांच्या माहितीसाठी हे सांगणं आवश्यक आहे की हा प्रकल्प एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांचा नाही आहे. हा प्रकल्प अवघ्या तीन हजार सातशे सहा कोटी रुपयांचा आहे. कुठे एक लाख चोपन्न हजार कोटी, कुठे तीन हजार सातशे सहा कोटी. आणि त्याच्यामध्ये साधारणतः पंधराशे कोटी रुपये गव्हर्नमेंटचे भारत सरकार सबसिडीच्या रूपाने देणार आहे, कारण भारताचं performance link incentive P L I स्कीमच्या अंतर्गत शहात्तर हजार कोटी रुपयांची सबसिडी सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी आपण घोषित केलेले, जे सेमीकंडक्टर क्षेत्रात भारतात गुंतवणूक करतील त्यांना तो परतावा कर रूपाने किंवा अन्य रूपाने हा भारत सरकार करणार आहे. आणि या शहात्तर हजार कोटी रुपयाचाच हे प्रोजेक्ट हे भाग आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या प्रकल्पात फॉक्सकॉन ज्याला मायक्रोचिप्स आहेत किंवा सेमीकंडक्टर्स आहेत त्याचं उत्पादन करणार होती. या प्रकल्पामध्ये उत्पादन केलं जाणार नाहीये. या प्रकल्पामध्ये असेंब्ली आणि पॅकेजिंग एवढ्याच गोष्टींचा समावेश आहे आणि म्हणून हा प्रकल्प तीन हजार सातशे सहा कोटी रुपयांचा आहे. त्या प्रकल्पात जवळपास एक लाख रोजगार निर्माण होणार होते. या प्रकल्पात दोन हजार रोजगार निर्माण होणार आहेत. आणि महाराष्ट्रात अनेक प्रकल्प आहेत की जे दोन हजारापेक्षा बरेच जास्त रोजगार तयार करतात. हा जो प्रकल्प आहे तो नवीन निर्माण होणाऱ्या जेवर या विमानतळाच्या परिसरात त्या आजूबाजूला असणार आहे. म्हणजे इथे हा जो मायक्रोचिप असते त्याचं, ज्याला वेफर म्हणतात, त्याची एक चकती गोल आकाराचं असतं आणि मग त्याचं ते बारीक बारीक त्याच्या मायक्रोचिप्स त्याच्यातनं तयार करतात, त्याच्यात सर्किट आणि या सगळ्या गोष्टी असतात. आणि मग हा प्रकल्प जेवर इथे का आणण्यात येणार आहे ते देखील समजून घेणं आवश्यक आहे, कारण लगेच आता मोदी सरकारला आता उत्तर प्रदेशच्या निवडणुकांचे डोहाळे लागलेले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे धिंडवडे उडालेले आहेत, योगींना विजयी करण्यासाठी हा सगळा प्लॅन आहे. सगळं म्हणजे आपल्याकडे कल्पनाशक्ती अफाट आहे. लक्षात घ्या मित्रांनो, भारतामध्ये मोबाईल उद्योगाचा पाया खूप जास्त विस्तारलेला आहे. आज भारत मोबाईल निर्मितीच्या क्षेत्रात जगातला दुसरा सगळ्यात मोठा देश झालेला आहे. अर्थात मोबाईल निर्मिती आपण करत असलो तरी मोबाईलचे बरेच मोठे कॉम्पोनंट्स आहेत ते भारताबाहेर बनतात, कारण एका मोबाईलमध्ये त्यांचा कॅमेरा, त्यांचा प्रोसेसर, त्यांची हार्ड ड्राईव्ह हे सगळे मोठे कॉम्पोनंट असतात आणि त्यामुळे त्याच्यातनं खूप जास्त गर्व करण्यासारखं नाही आहे. पण ही गोष्ट वस्तुस्थिती आहे की कोट्यावधी मोबाईल भारतामध्ये तयार होतात. या असेंब्ली लाईनचं किंवा या सगळ्या गोष्टी मोबाईल असेंब्लीचं सगळ्यात महत्त्वाचं केंद्र हे दिल्ली एन सी आर रिजन हे आहे.
ॲपल आहे ती भारतात मोठ्या प्रमाणावर असेंब्ली करतं आणि ते भारतात उत्पादनही करणार आहे. ॲपल आणि इतर कंपन्यांचं केंद्र मुख्यतः दक्षिणेत तामिळनाडूमधलं श्री पेरांबूर किंवा श्री सिटी वगैरे हे सगळं आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूमध्येही केंद्र आहेत. पण ती जशी केंद्र आहेत तसंच एक मोठं केंद्र आहे ते सगळं गाझियाबाद, नोईडा, गुरगाव, गुरुग्राम वगैरे या सगळ्या भागात, कानपूर म्हणजे दिल्लीच्या परिसरातलं आहे. त्याचं आकार किती आहे ते सांगायचं तर थोडा जुना आकडे आहेत, ग्रॉकनी शोधलेले आहेत, एवढं काय कारण मी शोधू नाही शकत. पण सॅमसंग एकटं वर्षाला बारा कोटी मोबाईल तिकडे तयार करतं, असेंबल करतं. ओप्पो कंपनी आहे ती दहा कोटी मोबाईल असेंब्ली करतं. विवो त्यांनी जवळजवळ सात हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. ओप्पो, विवो या सगळ्या चिनी कंपन्या आहेत. सॅमसंग कोरियन कंपनी, लावा भारतीय कंपनी, ती साडेतीन कोटी मोबाईल डिव्हायसेस त्याची असेंब्ली करते. इंटेक्स, कार्बन आणि या सगळ्या कंपन्या तिथे स्थापन झालेल्या आहेत आणि अनेक प्रकारची ऐंशीहून जास्त युनिट मोबाईल मॅन्युफॅक्चर करणारी तिथे आहेत. या सगळ्या उद्योगात पन्नास हजार लोक कामाला आहेत आणि त्यामुळे तिथे जर मोबाईल असेंब्ली होत असेल तर तिथे मायक्रोचिप किंवा प्रोसेसर जो असतो तो लागणार आहे. आणि बहुधा त्यामुळे जेवर हा जो विमानतळ आहे तो देशातला सगळ्यात मोठा विमानतळ म्हणून पुढे येत आहे. कारण मुंबईचा जो नवी मुंबईचा विमानतळ आहे त्याला दोन धावपट्ट्या आहेत. मुंबईचा सध्याचा विमानतळ आहे त्याला एक आणि एक आडवी अशी, पण म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या एक धावपट्टी आहे. पण हा जो जेवरचा एअरपोर्ट आहे त्याला पाच धावपट्ट्या असणार आहेत. पुन्हा याच्यातनं कोणीतरी मुंबई विरुद्ध उत्तर प्रदेश, महाराष्ट्र विरुद्ध उत्तर प्रदेश करायची गरज नाही आहे. याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशची लोकसंख्या महाराष्ट्राच्या दुप्पट आहे आणि त्या भागात दुसरा एवढा मोठा इंटरनॅशनल एअरपोर्ट नाही आहे. मुंबईत जसा एअरपोर्ट आहे तसा नवी मुंबईला होतोय, तसाच पुण्याजवळ होतोय आणि तसाच आता नवीन घोषणा केली वाढवणजवळ म्हणजे उत्तर मुंबईत आहे शिर्डीला विमानतळ आहे. आणि त्यामुळे जेवरचा आकार अधिक मोठा आहे, पण पाच रनवे त्याच्यावर असणार आहेत आणि त्यामुळे प्रोसेसर काही जहाजाने आणायची गरज नाही आहे. ते विमानाने त्याची जी चिप हे असते, वेफर ज्याला म्हणतात, ती गोष्ट येऊ शकते आणि मग त्याचे सेमीकंडक्टर, त्याचं असेंब्ली आणि पॅकेजिंगचा भाग या भागात केला तर तिथे मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स जे गॅजेट्स आहेत, लॅपटॉप आणि इतर सगळ्या गोष्टी त्याची असेंब्ली होते आणि त्याच्यामुळे मोबाईल बनवणं त्याचा हा भाग आहे. त्याच्यात कोणीही छाती पिटू नये की महाराष्ट्रातला उद्योग आता गुजरातमध्ये जाणार होता तो उत्तर प्रदेशमध्ये गेला. हा एक महत्त्वाचा उद्योग आहे, छोटा उद्योग आहे, दोन हजार कोटी सॉरी तीन हजार सातशे सहा कोटी रुपयांचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो उत्तर प्रदेशमध्ये गेला काय, कर्नाटकमध्ये गेला काय, तामिळनाडूमध्ये गेला काय, तो भारतात आलेला आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. कारण अशा उद्योगांमुळेच, छोट्या मध्यम मोठ्या उद्योगांमुळे भारत या क्षेत्रात स्वयंपूर्ण होणार आहे, आत्मनिर्भर होणार आहे आणि ते आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राची सेमीकंडक्टर क्षेत्रात उद्योग उभारण्याची महत्त्वाकांक्षा आहे आणि त्याच्यासाठी हा जो सगळा तिसरी मुंबई वगैरे जो सगळा भाग आहे तो अधिक वेगाने विकसित होत आहे. मुंबईचा, नवी मुंबईचा नवीन विमानतळ सुरू झाला, त्याला मेट्रोने या सगळ्याची जोडणी मिळाली की हा जो सगळा Nhava Sheva, J N P T, Dronagiri हा जो सगळा भाग आहे नवी मुंबईच्या बाजूचा, रायगड वगैरे, इथे अशा प्रकारचे उद्योग मोठ्या संख्येने येणार आहेत, काळजी नसावी. आणि त्याच्यात सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग ही मुंबईत, नवी मुंबईत किंवा या भागात होऊ शकतं, कारण या उद्योगासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं. तुम्ही म्हणाल गुजरातमध्ये पाणी कुठे आहे, तर ढोलेराला जिथे होणार होतं तिथून समुद्र फार लांब नाहीये आणि हे सगळे उद्योग तंत्रज्ञान क्षेत्रातले असल्यामुळे यांना खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे कोट्यावधी रुपयांचे हे उद्योग असल्यामुळे पाणी जास्त किमतीला मिळालं तरी त्यांना फरक पडत नाही. समुद्राचं पाणी शुद्ध करून ते पाणी वापरणार आहेत, त्यांना अतिशुद्ध पाणी लागतं आणि त्यामुळे असा उद्योग उत्तर प्रदेशमध्ये होणं अवघड आहे. झिरो डस्ट एन्व्हायरमेंट लागते आणि या गोष्टी फक्त महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू हीच राज्य पुरवू शकतात आणि त्यामुळे यांच्यापैकी कुठल्या तरी राज्यात हा उद्योग गेला तर आश्चर्य वाटून देऊ नका. महाराष्ट्रांनी प्रयत्न करावे, स्पर्धा करावी, स्पर्धेत जिंकावं ही इच्छा आहे, पण कुठला तरी उद्योग कुठेतरी गेला म्हणून आपलं छाती पिटायचं काम सकाळी सकाळी उठून ते टाळावं. फॉक्सकॉन भारतात येण्याचा दुसरा प्रयत्न करतंय, ते यशस्वी व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि ते जर योगींच्या उत्तर प्रदेशात यशस्वी होणार असेल तर तुम्हाला आणि मला, त्या सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना याचा आनंद आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.